Bigg Boss Marathi season 5मध्ये आजचा भाऊचा धक्का यामध्ये आपल्याला म्हणजे आपल्या भेटीसाठी येणार आहे नवरा माझा नवसाचा भाग 2 या टीममधील कलाकार म्हणजेच स्वप्नील जोशी, सुप्रियाताई पिळगावकर आणि आपले सर्वांचे लाडके असे मामा म्हणजेच अशोक सराफ हे कलाकार बिग बॉसच्या घरात येणार आहेत, सदस्यांना भेटणार आहेत, धमाल मस्ती करणार आहेत आणि जाताना एका सदस्याला सोबत घेऊन जाणार आहेत. तर आता आपल्याला पाहायचं आहे की इथे काय होणार आहे. तर सर्व घरातील सदस्यांनी या कलाकारांचं स्वागत केलेलं आहे आणि यांच्यासोबतच त्या म्हणजे नवरा माझा नवसाचा भाग 2 या चित्रपटातील गाण्यावर सर्वांनी मिळून धमाल डान्स केलेला आहे, डम डम डमरू बाजे या गाण्यावर. तर आणि जाताना एक सदस्य घेऊन जाणार आहेत, आता तो कोण आहे हे पाहायचं आहे. आणि आता सध्या वोटिंगनुसार जर पाहिलं तर 5व्या क्रमांकावर आहे अरबाज, चौथ्या क्रमांकावर आहे निक्की, तिसऱ्या क्रमांकावर आहे वर्षा ताई आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे जान्हवी आणि पहिल्या क्रमांकावर आहे सर्वांचा महाराष्ट्राचा आवडता असा लाडका सूरज चव्हाण. तर तुम्हाला काय वाटते की आज घराबाहेर कोण जाईल, तर त्याविषयी कमेंट करायला विसरू नका.